नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत अनुसूचित जातींसाठीचा राष्ट्रीय आयोग. अनुसूचित जातीसाठीचा हा राष्ट्रीय आयोग कसा नेमण्यात आला, कधी नेमण्यात आला आणि संविधानिक किंवा घटना दुरुस्तीमध्ये घटनेमध्ये या संदर्भात काय तरतुदी आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहा, अनुसूचित जातीसाठी राष्ट्रीय आयोग राज्यघटनेच्या कलम 368 नुसार यामध्ये अनुसार हा आयोग अनुसूचित जातींसाठी राष्ट्रीय आयोग ही घटनात्मक संस्था आहे. घटनेमध्येच कलम 338 मध्ये अनुसूचित जातीसाठी राष्ट्रीय आयोग नेमण्याची हे कलमच आहे, कलम 338. यामध्येच उलटपक्षी जे आपण आयोग पाहतो, राष्ट्रीय महिला आयोग 1992, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग 1993, मागासवर्गीयांसाठी राष्ट्रीय आयोग 1993, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग 1993 आणि राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोग 2007. हे आयोग संसदेच्या कायद्याने स्थापन झाल्यामुळे या एक वैधानिक संस्था आहेत. तर अनुसूचित जाती आयोग हा कलम 338 अनुसार स्थापन झालेली ही एक घटनात्मक संस्था आहे. या आयोगाचा क्रमिक विकास कसा होत गेला, तर सुरुवातीला अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्या घटनात्मक सुरक्षिततेबाबत मुद्द्यांची चौकशी करण्यासाठी आणि त्यांच्या कामकाजाचा अहवाल देण्यासाठी कलम 338 मध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्यासाठी विशेष अधिकारी नेमण्याची तरतूद होती. की कलम 338 मध्ये विशेष या अनुसूचित जाती आणि जमातींसाठी विशेष अधिकारी नेमण्याची घटनेमध्ये तरतूद केली. हा घटनात्मक आयोग आहे. जे आपण पाहिले ते आयोग हे संविधानिक आहेत. त्यालाच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठीचे आयुक्त संबोधण्यात आलं. जे अधिकारी नेमण्यात आलं त्यांना या अनुसूचित जाती आणि जमातींचे आयुक्त संबोधण्यात आलं. 1978 मध्ये सरकारने एक ठराव केला आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी अवैधानिक बहुसदस्यीय आयोग स्थापना करण्यात आली 1978 मध्ये. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी आयुक्ताचे कार्यालय सध्याही ते अस्तित्वात आहे. 1987 मध्ये सरकारने आणखीन एक ठराव केला आणि त्या ठरावाद्वारे आयोगाच्या या कार्यामध्ये बदल केले गेले. त्यानुसार या अनुसूचित जाती आणि जमातींसाठी राष्ट्रीय आयोग असं नामकरण त्याचं करण्यात आलं. नंतर 1990 मध्ये 65वी घटना दुरुस्ती झाली आणि या 65व्या घटना दुरुस्तीच्या कायद्यानुसार अनुसूचित जाती आणि जमातींसाठी एका विशेष अधिकाऱ्याच्या जागी उच्चस्तरीय आणि बहुसदस्यीय असा राष्ट्रीय आयोग या अनुसूचित जाती आणि जमातींसाठी स्थापन करण्याची तरतूद करण्यात आली. अगोदरच्या अनुसूचित जाती आणि जमातींसाठीचे आयुक्त सन 1987च्या ठरावानुसार स्थापन केलेला आयोग या जागी ही घटनात्मक संस्था आली. जे आधी आपण स्थापन केला होता त्याच्यामध्ये 1987 मध्ये ही एक घटनात्मक संस्था आलेली आपल्याला दिसते.
तसंच पुन्हा 2003मध्ये 89वी घटना दुरुस्ती झाली आणि या 89व्या घटना दुरुस्तीच्या कायद्यानुसार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठीचा संयुक्त आयोगाचं विभाजन करून की जो आत्तापर्यंत 1987मध्ये स्थापन झालेला हा आयोग, त्याचे तर 89व्या घटना दुरुस्तीनुसार या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी जे संयुक्त आयोगाचं विभाजन करण्यात आलं 2003मध्ये 89वी घटना दुरुस्ती, यातूनच अनुसूचित जातींसाठी राष्ट्रीय आयोग कलम 338 आणि अनुसूचित जमातींसाठीचा राष्ट्रीय आयोग कलम 338A, कलम 338A अनुसूचित जमातीसाठी आयोग राष्ट्रीय आयोग आणि कलम 338 अनुसूचित जातींसाठी राष्ट्रीय आयोग. आता ह्या दोन संस्था निर्माण करण्यात आल्या. अनुसूचित जातींसाठी हा स्वतंत्र आयोग, यामध्ये अनुसूचित जातींसाठी राष्ट्रीय आयोग ही स्वतंत्र संस्था 2004 मध्ये अस्तित्वात आली. यामध्ये या संस्थेमध्ये या जातींसाठी स्वतंत्र आयोगामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर 3 सदस्य असतात. राष्ट्रपती त्यांच्या अधिकारामध्ये त्यांची नियुक्ती करतो, त्यांच्या सेवा शर्ती आणि कार्यकालही राष्ट्रपतीच ठरवतो. या अनुसूचित जातींसाठी जो आयोग आहे स्वतंत्र, त्या सर्वस्व अधिकार हे राष्ट्रपतींचे आहेत. आयोगाचे कार्य, यामध्ये अनुसूचित जातींसाठी असलेल्या घटनात्मक व इतर कायदेशीर सुरक्षा उपाययोजना संदर्भात सर्व बाबींची चौकशी करणे, त्यावर देखरेख करणे आणि त्यांच्या कामकाजाचं मूल्यमापन करणं हे आयोगाचं कार्य आहे. तसंच अनुसूचित जातींसाठीच्या सुरक्षिततेच्या उपाययोजना व अधिकार यांपासून वंचित ठेवण्याविषयीच्या विशिष्ट तक्रारींची चौकशी करणं, अनुसूचित जातींच्या सामाजिक आर्थिक विकासाच्या योजना प्रक्रियेत सहभागी होणं, त्यांना सल्ला देणं, केंद्रात किंवा राज्यात त्यांच्या विकासाच्या वाटचालीचं मूल्यमापन करणं, सुरक्षा उपाययोजनांच्या कामकाजाबाबत राष्ट्रपतींना वार्षिक किंवा आवश्यक वाटेल तेव्हा अहवाल सादर करणं, अनुसूचित जातींच्या संरक्षणासाठी, कल्याणासाठी आणि सामाजिक आर्थिक विकासासाठी या उपाययोजनांची व इतर उपायांची परिणामकारक अंमलबजावणी करण्यासाठी केंद्र किंवा राज्य यांनी करायच्या उपायांची शिफारस करणे, केंद्र किंवा राज्यांना शिफारस करण्याचं काम करतो. अनुसूचित जातींच्या संरक्षणाबाबत, कल्याणाबाबत आणि उन्नतीबाबत राष्ट्रपती सांगतील ती कार्य हा आयोग करत असतो. अनुसूचित जातींसाठीचा हा राष्ट्रीय आयोग. तर आयोगाचा अहवाल आला. आयोगाच्या अहवालामध्ये हा आयोगाचा अहवाल आयोग राष्ट्रपतीला वार्षिक अहवाल सादर करतो. तसेच आवश्यकता वाटेल त्यावेळी तो अहवाल सादर करू शकतो. आयोगाने केलेल्या शिफारशींवर केलेल्या कृतींचे स्पष्टीकरण करणाऱ्या निवेदनासह आयोग असे सर्व अहवाल राष्ट्रपती संसदेसमोर मांडतो. ज्या शिफारशी स्वीकारण्यात आल्या नसतील त्याचंही कारण या निवेदनात द्यावी लागतात. आयोगाचा राज्य सरकार संबंधीचा अहवाल राष्ट्रपती राज्यपालांकडे पाठवतो. आयोगानं जर एखाद्या राज्यासंबंधी काही अहवाल तयार केला असेल तर राष्ट्रपती तो अहवाल त्या राज्याच्या राज्यपालांकडे पाठवतो. आयोगाने केलेल्या शिफारशींवर घेतलेल्या कृतींचे स्पष्टीकरण करणाऱ्या निवेदनासह असे अहवाल राज्यपाल राज्य विधिमंडळामध्ये मांडतो. ज्या शिफारसी स्वीकारण्यात आल्या नसतील त्याची कारणेही या निवेदनात द्यावी लागतात. म्हणजे आयोगानं जे अहवाल सादर केले असतील ते राज्यासंदर्भात असेल तर ते राष्ट्रपती ते राज्यपालांकडे पाठवतात आणि राज्यपाल ते राज्य विधिमंडळासमोर मांडतात. आणि जर त्या काही शिफारसी स्वीकारण्यात आल्या नसतील त्याची कारणेही या निवेदनात द्यावी लागतात. तसंच आयोगाचे अधिकार, आपल्या प्रक्रियांचे नियमन करण्याचा अधिकार हे आयोगाला, जी काही प्रक्रिया असते त्याच्यावर सर्वस्वी अधिकार हे आयोगाचा असतो. कोणत्याही बाबींचा तपास करताना किंवा कोणत्याही तक्रारीची चौकशी करताना आयोगाला खटला चालवताना दिवाणी न्यायालयासह सर्व अधिकार असतात. भारताच्या कोणत्याही भागातून कोणत्याही व्यक्तीला उपस्थित राहण्याचे आदेश काढणे, त्यांची अंमलबजावणी करणं आणि शपथेवर त्याची तपासणी करणं हे आयोग काम करतो. कोणतेही कागदपत्र शोधून काढण्याचा व सादर करण्याचा आदेश आयोग देऊ शकतो. प्रतिज्ञापत्रावर साक्ष घेतो. कोणत्याही न्यायालयातून किंवा कार्यालयातून सार्वजनिक नोंदींचे कागदपत्र मागू शकतो. साक्षीदार आणि कागदपत्रांच्या परीक्षणासाठी उपस्थित राहण्याचा आदेश सुद्धा आयोग देऊ शकतो. तसेच राष्ट्रपती ठरवतील त्याप्रमाणे इतर कोणताही मुद्दा रासेल वाटेल त्यानुसार आयोग त्याबाबत कार्यवाही करण्याचा अधिकार ह्या आयोगाला दिलेले आहेत. तसंच राष्ट्रीय अनुसूचित जातींसाठीचा जो राष्ट्रीय आयोग आहे त्याला अनुसूचित जातींवर परिणाम करणाऱ्या सर्व महत्त्वाच्या धोरणात्मक ज्या बाबीत त्या केंद्र सरकार व राज्य सरकार यांनी या आयोगाशी सल्लामसलत करणं आवश्यक असतं. त्या संदर्भात ज्या काही बाबी असतील त्या अनुसूचित जातींसंदर्भात परिणाम करणाऱ्या असतील, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक बाबी या महत्त्वाच्या बाबी असतील तर त्या बाबींसंदर्भात हा आयोग केंद्र आणि राज्य सरकार यांनी आयोगाशी सल्लामसलत करतं. ज्या पद्धतीनं हा आयोग अनुसूचित जातींसंबंधी जी कार्य करतो त्याचप्रमाणे ती कार्य हा आयोगानं मागासवर्गीय व अँग्लो इंडियन म्हणजे आंग्ल भारतीय समुदायासाठी केली पाहिजेत. म्हणजेच मागासवर्गीय व अँग्लो इंडियन समुदायासाठी घटनात्मक व कायदेशीर सुरक्षा उपाययोजनासंबंधी सर्व चौकशी आयोगाला करावी लागते. त्यांच्या कामकाजासंबंधी राष्ट्रपतींना हा अहवाल आयोगाला सादर करावा लागतो आणि यानुसार कलम 338 मध्ये राज्यघटनेमध्ये कलम 338 नुसार अनुसूचित जातींसाठी हा राष्ट्रीय आयोग काम करत असतो. आपण पुढच्या लेक्चरमध्ये कलम 338A यासाठी अनुसूचित जमातींसाठीचा जो राष्ट्रीय आयोग याची माहिती घेऊया. धन्यवाद.